मंचर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये शरद पवारांनी गद्दारांना पाडण्याची घोषणा करीत घणाघात केला. ज्यांना पक्षाने पद, शक्ती, अधिकार दिले तेच शेवटी गद्दार झाले. या विधानसभा निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना 100% पराभूत करा, करा, करा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा, असं आवाहन करीत शरद पवारांनी हजारोंच्या संख्येने उपस्थितीत जनसमुदायासमोर गद्दारांना गर्भित इशारा दिला आहे.
काय ठेवले? काहीच ठेवले नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली की ज्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो, त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. 350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी राजांची गणोजी शेळकेंनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच विचार आहे, उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना 100% पराभूत करा, करा, करा. हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.